नमस्कार, मी डॉक्टर शरद आहेर, वास्तुशास्त्र विशारद, ज्योतिषशास्त्र विशारद, रत्नशास्त्र विशारद, ऑरा स्कॅनर आणि डाउजिंग एक्सपर्ट.
जर एखाद्या हुशार मुलाच्या कुंडलीमध्ये, पत्रिकेमध्ये अनिष्ट ग्रह किंवा खराब ग्रह असतील तर त्याचा परिणाम त्याच्या करिअरवर, पुढच्या शिक्षणावर होतो का?
आपलं करिअरचं स्थान जे असतं, शिक्षणाचं स्थान, तर शिक्षणाचं स्थान हे पंचम स्थान येतं, त्याचं उद्योगधंद्याचं स्थान, करिअरचं स्थान हे दशम स्थान असतं आणि लाभस्थान एकादश स्थान लाभस्थान असतं. तर त्या पंचम स्थानात जर त्याचा समजा राहूसारखा ग्रह आहे आला असेल तर त्याला त्याच्या आवडीच्या व्यतिरिक्तच त्याला कुठेतरी शिक्षण घ्यावं लागतं, कोणाच्या तरी कोर्समुळे म्हणा, सांगण्यामुळे म्हणा. समजा त्याला मेडिकलला जायचं असेल पण त्याला कुणीतरी घरात कोर्स इंजिनिअरिंग कर, पण तो सक्सेस होत नाही. हे राहू ग्रह किंवा पापग्रह जर पंचमास असतील, पंचम स्थानात, त्याच्यावर जर इतर ग्रहांची दृष्टी असेल, शुभग्रहांची दृष्टी नसेल किंवा पंचमेश जर व्ययात असेल म्हणजे द्वादश स्थानात, तर करिअरमध्ये त्याला खूप अडथळे येतात, त्याच्या शिक्षणात अडथळे येतील. शिक्षण हुशार असून वेळेवर ऐन वेळेवर परीक्षेच्या वेळेस तो काहीतरी आजारी पडेल, काहीतरी तब्येत बिघडेल किंवा वेळेवर अभ्यास केलेला वेळेवर आठवणार नाही, असे काही होतात. असे शिक्षणात अडथळे येतात, करिअरमध्ये त्याला अडथळे येतात, मनासारखं career त्याला मिळत नाही. career करतो मी, शिक्षण घेतो वेगळं, करिअरमध्ये जातो दुसऱ्या करिअरमध्ये, असं होऊ शकतं. तर मग त्या त्याला हुशार काही वेळेस असं होतं की त्याचे जर समजा आता याला संपूर्ण आता एखादी कला आहे कुठली, तर कलेचा कारक शुक्र आहे आणि त्याला सपोर्टिंग करणारा गुरु आहे. तर शुक्र आणि गुरु जर पत्रिकेत चांगले असले, शुभ स्थानात असले आणि त्याच्यावर चांगले शुभग्रहांच्या दृष्टी असेल, चांगल्या अँगलमध्ये असतील ते, तर त्या कलेचा त्या त्याला वाव मिळतो कलेला. परंतु उलटी स्थिती असेल, त्याच्या अंगात कला भरपूर आहे, सगळं काही आहे, पण ते कलेला वाव काय मिळत नाही. जर शुक्र जर तुमचा अस्तांगत असेल, निस्तेज आणि व्ययात असेल, गुरु तुमचा व्ययात असेल किंवा अष्टमात असेल किंवा मकर राशीत निचेचा असेल किंवा तिचा त्याचा त्याच्यावर केतू असेल, नीचभंग योग झालेला असेल, तर अशा वेळेस त्याच्या अंगी कला असून सुद्धा त्या कलेचा वापर त्या मुलाला किंवा त्या शिक्षणाचा वापर त्या मुलाला होत नाही. त्याच्या त्याच्या सल्ल्याने दुसरे हे होतात, पुढे जातात, पण हा आहे तिथंच राहतो आणि शेवटी याला आयुष्यभर त्याला कुठल्याही क्षेत्रात यश मिळत नाही. एक ना धड भाराभर चिंध्या त्याच्यावर चालतात. हे कुंडलीतले ग्रह सांगतात आपल्याला. म्हणून आपण Kundali ही आधी आपली आजमावून पाहिली पाहिजे. आपण वेळेवर जागे होतो जेव्हा मुला मुलींचे career सुरू होतात तेव्हा, तर लहानपणापासूनच त्यांच्या करिअरचा आपण जर विचार केला की कोणत्या याला आपण पाठवलं, कोणत्या साईडला याला पाठवलं, कोणत्या शिक्षणाला दिलं पाहिजे. परत एक म्हण आहे आपल्याकडे, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. तर मुलाचे गुण काय आहेत हे पण आईवडिलांनी, पालकांनी त्याचे हे केले पाहिजे आणि त्या गुणाला प्रोत्साहन कसं देता येईल, म्हणजे कुठली कला असू द्या, त्याचं शिक्षण असू द्या, काही असू द्या, तिकडे त्याला प्रोत्साहन द्या. तो कितीही कॉम्पिटिशन असली तर तो पुढे जातो.
मग त्याच्या तो जे बोलत असतो मला हे करायचे मला ते करायचे, हा त्याचा नैसर्गिक आवाज असतो, तो त्याचा ग्रहांचा आवाज असतो की तुला इकडे जायचंय. पण आपण पालक काय करतात की त्याला डायव्हर्ट करतात की नाही तू आपल्या घरात डॉक्टर कोणी झालेलं नाहीये, तू डॉक्टर हो, आम्हाला तुला डॉक्टर करायची इच्छा आहे, तू पैशाची काळजी करू नको, पैसा आम्ही लागेल तेवढा हे करतो. तर तो हुशार असतो, भूकंपट्टी करून पास होतो, सगळं काही होतो, घरच्याच्या फोर्समुळे राहत पासही होतो. पण ज्या प्रॅक्टिसमध्ये प्रत्यक्ष ज्या उभा राहतो त्याच्यात ते गट्स नसतात. मग त्यावेळेस त्याचा कन्फ्यूज होतो, काहीतरी चुकीची ट्रीटमेंट देणं, त्याचा गोंधळ मनात चालतो, मग त्या चुकीची ट्रीटमेंट हा निदान न होणं, मग तो फेल होतो. त्यामुळे आईवडिलांना पालकांना एक विनंती की मुलांवर तुम्ही प्रेशर करू नका, तू हेच करतोय ते मी, तर मुलांना त्यांचं career त्यांना ठरवू द्या आणि त्या पद्धतीने त्यांना प्रोत्साहन द्या. हा, जिथं ते खूप अडचणी असतील तिथं त्यांना समजावून सांगा, परंतु आपल्या अट्टाहासापायी त्याचं career तुम्ही हे करू नका. मग ते career कुठल्याही क्षेत्रात असू द्या, मग ती कला असेल किंवा त्याच्या शिक्षकाचे उत्तम गुण असतील, तो तो जर चांगला शिकवत असेल म्हणजे त्याचा गुरु बलवान आहे असं लक्षात येतो. गुरुचं काम काय ज्ञानार्जन करणं, तर तो चांगला बोलतो, चांगला शिकवतो, हे करतोय म्हणजे याच्यात शिक्षकाचे गुण आहेत, त्याला तुम्ही शिक्षक बनवा. तो काही शाळा मास्तर होणार नाही, तो एखाद्या कॉलेजचा डीन होईल, प्रोफेसर, लेक्चरर होईल, एखाद्या विद्यापीठात तो होईल, तो काय म्हणून त्याला पुढे जावं द्या, त्या क्षेत्रात त्याला पुढे जावं द्या. तर हे गुणाशिवाय एखादा कलाकार त्याच्यात पेंटिंगचे, त्याला पेंटिंगकडे तुम्ही टाका, किंवा त्याच्यामध्ये गायनाची कला आहे, वाद्यकला आहे, त्याला त्याच्यात त्याला झोकून द्या. तो आपण त्याच्यात तो किती कॉम्पिटिशन असतो तो त्याच्या सक्सेस, कारण निसर्गाने त्याला ती वाट दिलेली. आपण काय करतो, पालक काय करतात की ती वाट आहे ना ती बदलवतात, तो प्रवाह बदलवतात, मग तो प्रवाह त्याच्या निसर्गाच्या विरुद्ध प्रवाह गेल्यामुळे तो फटका देतो. त्यामुळे कुंडलीच्या निसर्ग नैसर्गिक याच्याप्रमाणे आपण जर गेलो तर आपल्याला शंभर टक्के यश मिळतं. म्हणून हे पालकांनी सुद्धा याच्या बाबतीत आपण हा विचार केला पाहिजे.
पूर्वी व्हायचं ना, पूर्वी राजे महाराजे जेव्हा होते तेव्हा त्यांना म्हणजे राजाला जर मुलगा मुलगी जे पण झाला असेल त्याची लगेच Kundali तेव्हाच बघितली जायची की तो पुढे जाऊन काय करू शकतो जास्त.
तेव्हाच बघितली त्याची. हो, बरोबर आहे. आता बघत नाही, आता काय झालं, शिक्षणाचा प्रसार झाल्यामुळे लोक विश्वास ठेवत नाहीये, पण ज्यावेळेस नंतर त्या त्यांच्यावरती जेव्हा येते ना मग ते वेळ निघून गेलेली असते.
हां, बरोबर.
चांगलं career घडण्यासाठी किंवा ते निवडण्यासाठी, त्याची करिअरची क्लॅरिटी येण्यासाठी काही उपाय आहेत का?
नैसर्गिक निसर्गाचे काही निसर्गाने काही उपाय दिलेले आहेत ज्योतिषशास्त्रामध्ये, ॲस्ट्रॉलॉजी शास्त्रामध्ये काही उपाय आहेत, ग्रहांचे काही उपाय आहेत, काही वनस्पती शास्त्र त्याच्यात वापरलेले आहेत, किंवा त्या ग्रहांच्या याच्यासाठी आपल्याला अनुकूल होण्यासाठी काही जप दिलेले आहेत आपल्या.
हम्म. बरोबर. हां, बरोबर.
आता व्यासांनी नवग्रह स्तोत्र लिहून ठेवलेले आहे. आज इतकं पॉवरफुल स्तोत्र आहे ते की एकेका ग्रहाच्या मंत्रामध्ये काही पटीची ऊर्जा भरलेली आहे. तुमचा जो ग्रह पत्रिकेत अनिष्ट असेल, कमी कमकुवत असेल, त्या ग्रहाचा तुम्ही आयुष्यभर जप करा, तो तुम्हाला पॉवर देतो.
तर या असे या उपाय आपल्याला दिले ते आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण त्याला काहीतरी थोतांड समजतील किंवा काहीतरी अंधश्रद्धा आहे. आणि आजकालची टेक्नॉलॉजीची मुलं बीटेक झालेली हे अजिबात विश्वास ठेवायला तयार नाही. पण त्यांनी त्यांनी याचा अभ्यास करावा, आधी अनुभव घ्यायचा आणि मग हे करायचं. पण होतं काय की अलीकडे आज ते झुगारलं जाते. हे शास्त्र हे शास्त्र कालानुरूप काही वर्षांपासून ऋषी म्हणून चालत आलेलं आहे. त्याचा वापर आपल्या पूर्वजांनी पण केलेला आहे. आपल्या आतापर्यंत होऊन गेलेले चांगले चांगले शास्त्रज्ञ यांनी सुद्धा त्याचा वापर केलेला आहे. डॉक्टर त्याचा वापर, डॉक्टर पुरंदरे म्हणून मुंबईला डॉक्टर होते, एकोणीसशे पन्नास सालच्या दरम्यानचे हे किस्सा सांगतात. डॉक्टर पुरंदरे म्हणून गायनाकॉलॉजिस्ट होते, ते स्त्रीरोगतज्ञ, आणि त्यावेळेस ते एम डी का एम बी बी एस झालेले पहिले डॉक्टर भारतातले. तर ते मुंबईला असताना त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये ते ऑपरेशन करताना कधीही आपला पौर्णिमेच्या जवळपास ऑपरेशन करत नव्हते. पौर्णिमेला तर बिलकुल करत होते. त्याला कारण आहे की पौर्णिमेला चंद्र हा जवळ आलेला असतो पृथ्वीच्या एकदम, आणि त्याचा परिणाम जसा समुद्रावर होतो, भरती ती समुद्राला, तसं आपल्या शरीरात जे रक्त आहे किंवा पाणी आहे, सत्तर टक्के पाण्याचा भाग आहे आपल्या शरीरात, त्या रक्त पण आहे, त्याचा रंग खारट पण आहे, समुद्राचा रंग पा-, पाणी पण खारट आहे. त्यामुळे जसं शरीर आपलं समुद्राच्या पाण्यावर जो परिणाम होतो, भरती येते, म्हणजे प्रवाह खूप मोठमोठे वाहतात, लाटा येतात, तसं आपल्या शरीरामध्ये रक्ताच्या लाटा उसळत असतात. त्यामुळे पौर्णिमेच्या जवळपास जर ऑपरेशन झालं तर ब्लिडिंगचं प्रमाण जास्त होतं, हे त्यांनी पाळलेले. मग ते पौर्णिमेच्या आसपास पेशंटला त्रास होऊ नये, पौर्णिमेच्या जवळपास कधीही ते ऑपरेशन करत नव्हते. तर अमावस्येच्या जवळपास ऑपरेशन मुद्दाम करत होते. का की पृथ्वीपासून चंद्र हा लांब गेलेला तर गुरुत्वाकर्षण कमी झालेलं असतं, त्याचा समुद्राच्या पाण्यावर परिणाम होतो, ओटी गेलेली असते, ओटी झालेली असते पाण्याला, आणि आपल्या शरीरातलं रक्त सुद्धा स्थिर असतं, म्हणजे ब्लिडिंग कमी होतं. ते सुद्धा हे ॲस्ट्रॉलॉजी पाळत होते. म्हणजे आपण म्हणतो ना मेडिकल सायन्स आणि ॲस्ट्रॉलॉजी सायन्स हा एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. पण मेडिकल सायन्स आजकाल काही मानत नाही, डॉक्टर पैसे मानत नाही, पण मेडिकल सायन्स याच्याशी निगडीत आहे. तर हे हे तर पद्धती ते त्यावेळेस ते पाळत होते. परत त्यावेळेस सोनोग्राफी वगैरे काही नव्हती, एक्सरेचा मला तर फक्त तूर्त शोध लागलेला होता, तर सोनोग्राफी सुद्धा नव्हती की मुला बाळ कसं आहे, आईच्या उदरामध्ये बाळाची वाढ कशी होते, चांगली होते का, हे त्यांच्याकडे एक रुद्राक्ष होता, त्यांच्या खिशामध्ये रुद्राक्ष असायचा, लाल दोऱ्यात बांधलेला असायचा, आणि तो रुद्राक्ष तो किती मुख्य होता हे काही कळलं नाही कोणाला अजून, परंतु तो रुद्राक्ष खिशात त्यांच्या काय करतो, तो लाल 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 दोऱ्यात बांधलेला असायचा, ते रुद्राक्ष काढायची आणि तो पाचव्या महिन्यात त्या महिलेच्या त्या पोटावरती तो रुद्राक्ष धरायचे. तो रुद्राक्ष तो गोल फिरला तर सांगायचे की बाळ व्यवस्थित आहे, पण काहीच हलला नाही, गप स्थिर उभा राहिला तर काहीतरी पोटात गडबड आहे, गर्भामध्ये गडबड आहे, हे त्यांच्या लक्षात यायचं. म्हणजे मेडि डॉक्टर सुद्धा पूर्वीचे डॉक्टर सुद्धा मानत होते, पाळत होते. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.